तुम्ही मनापासून जर थोडीशी पण सेवा केली तर तरी ती तुम्हाला देवी पावतेच. अनंत कोटीने आपल्याला ह्याचं फळ भेटणार आहे. उद्या हा मंत्र बोलून, स्तोत्र बोलून कुंकुमार्चन केल्यानंतर अनंत कोटीने आपल्याला त्याचं फळ भेटणार आहे. त्यामुळे नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना किंवा देवीच्या टाकावर किंवा देवीच्या मूर्तीवर कशावरही आपण कुंकुमार्चन जी करत असू त्याच्या तेव्हा कुंकुमार्चन करत असताना उद्या पंचमीच्या दिवशी असं एक आपल्याला मंत्र बोलून, स्तोत्र बोलून आपल्याला कुंकुमार्चन करायला हवं. कारण उ उद्या पंचमी आहे, ललिता पंचमी आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. कारण नवरात्रीमध्ये पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या चार दिवसांना बरंचसं महत्त्व आहे. तसं पाहायला गेलं तर पूर्ण नवरात्र म ही खूप महत्त्वाची आहे देवीची सेवा करण्यासाठी. कारण देवीचं जे सत्व आहे, देवीच्या ज्या सात्विक लहरी आहेत, देवीची जी पॉझिटिव्हिटी आहे ती या नऊ दिवसांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जाणवत असते आणि ह्याची बऱ्याच जणांना प्रचिती असेलच. त्यामुळे नऊ दिवसांमध्ये खूप सारी सेवा आपण देवी आईची करत असतो. तर त्याच्यासाठी आपण आता बरेचसे नवरात्रीमध्ये बरेचशा सेवा करत असतो. lavangachi seva असू दे, कुंकुमार्चन असू दे आणि त्यानंतर श्रीसुक्तमचे पाठ असू देत, मग दुर्गा सप्तशतीचे पाठ असू देत आणि अशा बऱ्याचशा सेवा आपण करत आहोत या नवरात्रीमध्ये. तर त्याचपैकी एक श्रीयंत्राची जी सेवा आपण करतो ते ती सेवा करताना आपण कोणतं म कोणता मंत्र किंवा स्तोत्र बोलावं हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता चला डायरेक्ट सुरू करूया आपल्या व्हिडिओला. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन करत असताना किंवा कुळदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करत असताना आपण असं बघायला गेलो तर देवीचा नवार्णव मंत्र किंवा कोणत्याही देवीचा एक मंत्र बोलून कुंकुमार्चन करतो किंवा श्री सुक्तम बोलून कोण कुंकुम कुंकुमार्चन करत असतं, कोण कुळदेवीचं नाव घेऊन कुंकुमार्चन करतं श्रीदेवी सॉरी आपल्या कुळदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर. तर तसंच आपण जेव्हाही कुंकुमार्चन करू, मग तुम्ही कितीही संख्येमध्ये करत असाल, मग ते नऊ असू दे, अकरा असू दे, एकवीस असू दे, एक्कावन्न असू दे, एकशे आठ असू दे, तुमच्या वेळेप्रमाणे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कुंकुमार्चन करता. देवी बोलत नाही इतकी क इतकंच करा नाही तितकंच करा. तुम्ही मनापासून जर थोडीशी पण सेवा केली तर तरी ती तुम्हाला देवी पावतेच. अनंत कोटीने आपल्याला ह्याचं फळ भेटणार आहे. उद्या हा मंत्र बोलून, स्तोत्र बोलून कुंकुमार्चन केल्यानंतर अनंत कोटीने आपल्याला त्याचं फळ भेटणार आहे. त्यामुळे हा हे टाळू नका. नक्कीच तुम्ही कुंकुमार्चन करताना हा मंत्र बोला. तर तुम्हाला माहिती असेल ललिता पंचमी आहे, त्यामुळे lalita sahastranaam हे बोलून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर ललिता सहस्त्रनामचं जे स्तोत्र आहे ते तुम्हाला गुगलवर पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही बोलून मग कुंकुमार्चन करू शकता. नमो नमः येईल तेव्हा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा मग तुम्हाला संस्कृतमध्ये आहे ते, तर संस्कृत ज्यांना कोणाला जमत नसेल, अवघड जात असेल तर त्यांनी यूट्यूबवर लावून द्या आणि नमो नमः जेव्हा येईल तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करा श्रीयंत्रावर. तर अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा त्याला दुसरा अजून एक ऑप्शन आहे. तर हे जर ज्यांना कोणाला अवघड वाटत असेल किंवा टाईम जाईल तुम्हाला, टा टाईम थोडासा वेळेची कमतरता आहे, कमी आहे थोडा वेळ घर, कारण घरातली कामं वगैरे असतात, तर तुम्ही एक काम करू शकता. मी दुसरा एक मंत्र सांगते, तो बोलून तुम्ही नक्कीच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तर तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देते आणि तुम्हाला आता सांगते पण. तो तर तो मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं श्री त्रिपुरसुंदरीये नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं श्री त्रिपुरसुंदरीये नमः. तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा बोला, एकावन्न वेळा बोला, एकवीस वेळा बोला, जितके संख्येमध्ये तुम्ही करत आहात किंवा जास्त संख्येमध्ये उद्याच्या दिवशी केलात तर तरी काही हरकत नाही आहे, त्याला कोणतंही क कसलंही बंधन नाही आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की उद्याच्या दिवशी करून बघा आणि फरक तुम्ही तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येई नक्कीच येईल याची मला खात्री आहे. त्यामुळे ही सेवा उद्याच्या दिवशी ल ललिता पंचमीच्या दिवशी तरी चुकवू नका. तर चला आता ही माहिती मी इथेच थांबवते आणि हा व्हिडिओ पण मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.